नेर येथील Rajshri Shahu Maharaj English medium school येथे महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत टाकण्यासाठी आॅस्कर वाॅज राॅग या नाट्यप्रयोगाची निर्मिती सुरू करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन नायब तहसीलदार संजय भोयर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी संजय भोयर असे म्हणाले की, आपल्या अलौकिक प्रतिभेने रंगभूमीवर नवनिर्माण करणारे कलावंत हे नाट्यासोबतच आपल्या जीवनाला सुद्धा समृद्ध करत असतो. समाजातील असमा समाजातील असामाजिक, अविवेकी, असत्य, द्वेष, समज गैरसमज या सर्वच मूल्यांना नाकारून नवीन जीवनमूल्यपथ जनमानसात रुजवण्याचं अतुलनीय कार्य कलावंतांकडून सातत्याने होत असतं. समाजाला सुदृढ बनवण्याचं काम कलावंत करत असतो, असे मत व्यक्त केले. होणाऱ्या होणाऱ्या त्रेसष्टव्या महाराष्ट्र राज्य नाट्य दोन हजार चोवीस या स्पर्धेसाठी मुक्तरंग शिक्षण व कला अकादमी नेर विनय शिवाजी दहिवाड लिखित आॅस्कर वाॅज राॅग या नाट्यप्रयोगाची निर्मिती प्रक्रियेचा शुभारंभ करण्यात आला. कलावंत हा अष्टपैलू असतो. अनेक ललित कलांचा साधक असल्यामुळे रंगभूमीवर नवीन सृष्टी निर्माण करण्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये दिसून येते, अशी भावनापूर्ण शब्दांनी कलावंतांचा गौरव करून त्यांनी नाट्य निर्मितीला भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी the English high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन उईके, प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप झाडे, महाप्रबंधक नेर अर्बन बँक व ज्येष्ठ रंगकर्मी प्रथितयश नाट्यदिग्दर्शक अश्विन वत्सल बनसोड, नाट्य कलावंत नाट्यनिर्माते बंडू बोरकर, प्रथितयश रंगभूषकार व नाट्याचे दिग्दर्शक मुक्तरंग ज्ञानेश्वर सोनटक्के, प्रकाश योजनाकार अशोक किल्लेकर, नेपथ्य प्रमोद दरोई, संगीत संयोजक प्रदीप मिसाडे, कलावंत भारती कुडमेथे, नेहा गायकवाड, नितेश ललित, नवनाथ दरोई, संदीप चौधरी, वैष्णवी जुमडे, मुक्ता सोनटक्के, स्वरा गवई, संदीप टक, गणेश शिल्लावार, वैभव बगमारे, राहुल सोहर, अशोक भिमटे आदी मान्यवर सोबतच नेर नगरी येथील कलारसिक, नाट्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित रंगभूमीवर योगदान देणाऱ्या सर्व कलावंतांना ज्ञानपुष्प देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानेश्वर सोनटक्के, सूत्रसंचालन ॲडव्होकेट रमेश जुनगरे यांनी केले. उपस्थितांचे आभार प्रमोद दरोई यांनी मानले. Navnath Daroi, the sting operation news, Ner.